अरे भावानो, गावातला पाऊस बघा, गावचा पावसाचं वातावरण. नमस्कार मित्रांनो, Suresh Karbhari या यूट्यूब या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एक महिना पाऊस नाही, आता जो पाऊस चालू झाला आहे ना, एवढा झाला आहे तर माझ्या पाठी बघू शकता किती पाणी साचलंय. पाणी बघा किती पाऊस पडलाय, रात्रभर पाऊस चालू आहे गावी. हे बघा, एकदम रस्त्याच्या वरून पाणी वाहते. आणि हे बघा किती joracha paus झाला असेल. या व्हिडिओ व्हिडिओच्या अंदाजावर तुम्हाला माहीत पडत असेल किती किती joracha paus झालाय. हे बघा रस्त्याच्या वरून पाणी. मित्रांनो, सर्वांना एकच विनंती करतो आपल्या परिवाराला, पावसाला चालू झालेला आहे, बाहेर जाताना आपल्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, फिरा, एन्जॉय करा, पण स्वतःची काळजी घ्या. हे सर्व आता गावातले जे पोर आहेत ते बघायला जे काय झालंय तिथं, तर रस्त्याचं नवीनच काम केलेलं होतं, पण ते आता पाव ह्या पहिल्याच पावसात असं वाहून गेलेलं आहे.
तर माझी एकच तुम्हाला सर्वांना विनंती आहे की पाऊस चालू झालेला आहे, जर बाहेर कुठं जात असाल ना तर आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या, एन्जॉय करा, पण एवढा एन्जॉय करू नका की तो आपल्या आपल्याला हानिकारक होईल. एवढंच मी सांगू शकतो मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तुम्ही लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा आपल्या गावचा पाऊस.